खरं. आरामाने आराम. हां, पकडा तुम्ही. शिवसकाळ मित्रांनो, मी शुभम आणि आज आम्ही जातोय घनगडला, ghangad fort, जो की पुण्यापासून 84 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि आत्ता आम्ही पोहोचलोय ताम्हिणीमध्ये. सकाळी 5 वाजता रूमवरून निघालो होतो पुण्यामधून आणि जवळपास आमचा 60 किलोमीटरचा प्रवास झाला आहे आणि आता 24 किलोमीटरचा डिस्टन्स बाकी आहे, अजून अंतर बाकी आहे तेवढं. तर किल्ल्याच्या पूर्ण माहितीसाठी व्हिडिओ बघत राहा आणि तसेच ट्रेक कसा असणार आहे पूर्ण याची पण माहिती तुम्हाला दिली जाईल. आता पावसाळा आहे, त्यामुळं एकदम व्ह्यू जबरदस्त असणार आहे अशी शक्यता आहे. तर ॲक्च्युअलमध्ये बघू कसा असणार आहे व्ह्यू. व्हिडिओमध्ये राहा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि शेवटी सांगा कमेंटमध्ये तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. चला तर मग पाठीमागे बघू शकता, हा रस्ता पुढं सरळ ताम्हिणी घाटामध्ये जातो आणि त्यालाच लागून एक बस स्टँड आहे. इथं बोर्ड आहे अशा प्रकारे, जो की सावळ्या घाटात पण रस्ता हाच जातो. इथून आपल्याला राईट घ्यायचं आहे. हॉटेल जय मल्हार तुम्हाला दिसत असेल. इकडून पुण्यावरून आल्यानं ह्या हॉटेलच्या इथून राईटला टर्न घ्यायचा आणि ह्या रोडनी स्ट्रेट सावळ्या घाटाला पण रस्ता जातो आणि घनगडला पण जातो. समोर ही पाटी आहे बघा, तुम्हाला बस स्टँड पण आहे लेफ्ट साईडला, ते बघायचंय. आणि सातोरी गावामध्ये जातो हा रस्ता, तिथे पाटी पण दिसत असेल तुम्हाला. इथून पुढं स्ट्रेट जायचंय. चला तर मग जाऊ पुढं. जस्ट आत्ताच घाटाचा जो ताम्हिणी घाटाचा जो रस्ता होता तो क्रॉस करून आम्ही आतमध्ये आलोय, राईट साईडला जो दाखवला होता तुम्हाला. आणि व्ह्यू असा दिसला का पुढं जावंच वाटतच नव्हतं, त्यामुळे थोडं थांबलोय. इथं पार्किंग वगैरे आहे, 20 रुपये आहेत पार्किंगला. तर आत्ता थोडं धुकं जास्त जमलंय, पाठीमागे बघू शकता. पण आम्ही जेव्हा आलो इथं तेव्हा जो नजारा होता तो एकदम सुंदर. म्हणजे आम्हाला आता उशीर होतोय, बट मग थांबावं लागलं कारण त्या व्ह्यूसाठी. बघून घ्या, तुम्हाला टाइम लॅप्समध्ये एक व्हिडिओ दाखवतो मी, कसं आहे बघा, तसा व्ह्यू होता.
तर मित्रांनो, अजून एक आपल्याला साईड रस्ता लागलेला आहे. बघू शकता पाठीमागे ताम्हिणी घाटाचा जो रस्ता होता तिथून राईट घेतल्याच्या नंतर सरळ हा रोड स्ट्रेट घ्यायचा आणि इथं आल्याच्या नंतर बघा अशी तुम्हाला पाटी दिसेल, जिथून पुढं दाखवते वडूज ते भादसकोंड आणि वाघवाडी. तर त्याचेच तिथून अशी पाटी आहे सातोरी मुळशी म्हणून. तर इकडं लेफ्ट घ्यायचं आहे, तिथून तुम्हाला एक छोटा ब्रिज लागेल असा. तर इथून लेफ्ट घेतल्याच्या नंतर पुढं बघूया किती आहे अंतर. जवळपास एक 15 किलोमीटरचं अंतर अजून आहे घनगडच्या पायथ्याला जाण्यासाठी. तर बघूया चल.
किल्ल्याला येण्यासाठी मुख्यतः दोन मार्ग आहेत. एक आहे तो पिरंगुट मार्गे आणि दुसरा आहे तो लोणावळा मार्गे. पुढं आल्याच्या नंतर तुम्हाला भांबर्डे हे गाव लागतं.
तर आत्ता आम्ही एकोले गावात आलो आहे, जिथं गुगल मॅप डायरेक्ट जिथपर्यंत रस्ता दाखवत होता तिथपर्यंत सरळ आलो आहे. इथं रस्ता एंड होतो या गावामध्ये. पाठीमागे बघू शकता एक दुकानवाला होता तिथे, बाईक पार्क केली तिथे आणि इथूनच मग पाठीमागून रस्ता आहे वर असा पाठीमागे दिसत असेल, मे बी तुम्हाला धुकं असल्यामुळे तेवढं दिसत नसेल स्पष्ट, पण इथून आहे रस्ता. आणि आमच्या आधी एक गाडी आली ट्रॅव्हलर्स, तर याच्यात गेले असतील लोक वर कदाचित, असं होऊ शकतं. तर चला करूया सुरुवात आपल्या ट्रेकची. तर मित्रांनो बघू शकता या साईडने रस्ता आला आहे आणि माझ्याच पाठीमागे एकोले गाव आहे, इथं एंड झाला आहे रस्ता. आणि आम्ही पूर्वीच सकाळी येतानाच मॅप जो आहे तो डाउनलोड केला होता, त्यामुळं त्याद्वारे आलो. बट आत्ता बघितलं तर इथं नेटवर्क बिलकुल नाही आहे. जेव्हा आम्ही ताम्हिणी घाटाच्या रस्त्यामधून आतमध्ये आलो तिथून नेटवर्क गेले, अजिबात आता पण नाही आहे नेटवर्क. जे डाउनलोड केला होता त्याच्याच तेच बघून आम्ही इथपर्यंत आलो आहे. तर तुम्ही पण जर येत असाल तर मॅप डाउनलोड करा आधीच निघताना घरून, आणि मग त्याच्याद्वारे येता येईल तुम्हाला पण. बघू शकता गेट आहे, तर इथूनच आपल्याला आतमध्ये म्हणजे इथूनच सुरुवात होती गडाची. तर आतमध्ये जाऊया इथून. पुढं आल्यानंतर आपल्याला ही पाटी दिसत असेल तुम्हाला, इथून स्ट्रेट दाखवते, इकडं वस्ती दाखवतात रस्ता, आणि पुढं स्ट्रेट गेल्याच्या नंतर 1 किलोमीटरचा आहे ट्रेक पूर्ण. वर दिसत पण असेल तुम्हाला तिथे.
घनगड किल्ल्याच्या परिसरामध्ये वाघ, बिबट्या, ससा, भेकर, लांडगा, घोरपड, रानडुक्कर अशा प्रकारचे जंगली प्राणी असू शकतात. किल्ल्याच्या चढाईविषयी बोलायचं झालं तर किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून सुमारे 3000 फूट एवढी आहे.
पुन्हा आपल्याला अशा प्रकारे दिशादर्शक जे डायरेक्शनसाठी लावण्यात आलेले, म्हणजे तुम्ही बघू शकता असं बाण पुढं दाखवत आहेत, पाटी लावलेत, तर त्याला पकडूनच आपण चालायचं आहे पुढं.
घनगड हा किल्ला लोणावळ्यापासून सुमारे 30 किलोमीटर तर पुण्यापासून 100 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे.
मित्रांनो, थोडंच पुढं आल्याच्या नंतर आपल्याला महादेवाचं मंदिर लागलेलं आहे, घनेश्वर महादेव मंदिर. तर दर्शन करूया आणि सुरुवात करूया ट्रेकला. महादेवाचं मंदिर, तसेच आपल्याला वीरगळ पण लागलेलं आहे. वीरगळ यासाठी होतं की युद्धात जे मरण पावलेल्या अज्ञात हुतात्मा वीरांचे स्मारक म्हणजेच वीरगळ असं संबोधलं जाते याला. ट्रेक करत असताना अशा प्रकारे काही दगडांवर पावसामुळे शेवाळा जमलाय, त्यामुळं येत असताना सांभाळून या, पाय सांभाळून ठेवा जेणेकरून पाय स्लिप नको व्हायला. इथून आल्यानंतर आपल्याला एक गारजाई देवीचं मंदिर लागले. आणि मंदिराच्या बाजूलाच किल्ल्याची, गडाची जी थोडक्यात माहिती दिलेली आहे, मॅप वगैरे, आणि गडावरून पाहण्याची ठिकाणे देखील दिलेली आहे, वाचून घ्या तुम्ही. मित्रांनो, अर्धा किल्ला झालाय चढून आणि मारखिंड व मीठ आपल्याला लागले. आणि जो फोटो काढण्याचा पॉप्युलर पॉईंट आहे, फेमस पॉईंट आहे, तो हा आहे. इथून आपल्याला गडाला असं जायचं आहे. खूप घसरण आहे, जाताना अवॉइड करा इथं जाणं फोटो वगैरे काढायला, कारण खाली जर बघितलं तर एकदम खोल दरीच आहे डायरेक्ट. खाली कुठल्याही प्रकारचं असं हे नाही आहे, दगडाच्या त्या साईडला पूर्ण दरी आहे खोल, म्हणून जाण्याचं शक्यतो अवॉइड करा. आणि इकडनं मग आता रस्ता जातो वर, अर्धा किल्ला राहिला आहे चढायचा. हा वर दिसत असेल बुरुज तुम्हाला आणि त्या साईडचं पण दिसत असेल. चला तर मग बघूया.
आपल्याला पुढे जो दिसतोय तो मुख्य प्रवेशद्वार आहे. किल्ल्यावरील प्राथमिक प्रवेशद्वार आजही अस्तित्वात आहे.
प्रवेशद्वारामधून वर आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारच्या दोन गुफा बघायला मिळतील. त्याच्याच साईडला थोडं पुढं चालत आलं तर आपल्याला देवीचे मंदिर लागतं. तसेच त्याच्या बाजूला असलेली दगडाची मोठी शिळा आहे, जे की काही काळापूर्वी एका दगडाचे दोन भागात विलगीकरण झाले आहे. प्रवेशद्वाराच्या डाव्या साईडला पुढे आपल्याला लोखंडी शिडी बसवलेली दिसते, ज्याच्या साह्याने आपल्याला वर चढायचे आहे.
लय हलक्यात गेले माहिती का? मी हरिहरगड माहिती का तुम्हाला? हरिहर टॉप खतरनाक में से एक गड आहे. माहिती ना, मी आलो असतो बरं मग व्हिडिओ. अरे वा वा. जमले.
आरामाने आरामाने.
याला धरून यायचं का?
हां, पकडा त्याला.
वा, खतरनाकच आहे. माईचे व्हिडिओ किती जबर जमला असता बा. तो व्हिडिओ जबर झाला असता ना.
मग आलंय की.
हे आडवा आला ना. आणि मग पुन्हा
आपल्याला संयुक्त पाण्याची टाकी लागलेली आहे. ठिकठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला पाट्या दिसतात, बघू शकता. टाकं खोली भरपूर आहे, दिसत असेल तुम्हाला. आणि काय अशा प्रकारे टाक आहे पूर्ण. अरे बाप रे सर, खेकडा दिसू शकतो बघा किती मोठा आहे.
एवढं आलं नको ना ते.
आलं ना पण ते एवढं नाही.
सर काय करता
आता याला बघा ना मागं.
खरं काय
कसं येऊ लागला अंगावर?
दिसत नाहीये, पण बहुतेक कनेक्ट नाही आहे आतमधून. वेगवेगळे टाके आहेत पलीकडचं आणि हे, पण पलीकडच्या साईडनं जर बघितलं तर असं दिसतं की कनेक्टच आहेत. आणि आपल्याला एवढं राहिलंय, तो दिसत असेल बाली किल्ला दिसतोय तिकडं. चला पुढं जाऊया इथून. काय झालं? हा इथून आहे रस्ता, चला.
हो.
सर दिसायला पूर्वीचे धान्याचे कोठार आपल्याला लागलेले आहे. घनगड प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे हा बोर्ड लावण्यात आलाय. आणि एकदम इथं दाट आहे, पूर्ण गवत आलंय. बघू शकता हा कोठार आतमध्ये धुकं खूप दाट झालंय एकदम. असं वाटतंय का खाली बघा, पांढरी जणू पांढरी चादर कोणीतरी पांघरली आहे याच्यावर. आणि इकडं एकदम कडेला आहे. इथून वर आल्यानंतर आपल्याला सुरुवातीलाच भुयारी टाकी लागलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे टाकं आतमध्ये खोल, माहिती नाही खाली किती खोली आहे त्याची. खालीपर्यंत पायऱ्या आहेत, पण मी जात नाहीये कारण खूप दाट गवत आहे. गडाच्या एका कडेला आलोय. बुरुज दिसतोय पाठीमागे, पण खूप गवत आहे आणि दाट आहे म्हणून खाली जात नाहीये. पण इथं आपल्याला एक पुरातन गोष्ट लागलेली आहे, जे की शौचालय, पूर्वीच्या काळचं शौचालय कसं असतं ते बघून घ्या. पूर्वीच्या काळचं काय अशा प्रकारे पूर्वीचं शौचालय होतं, बघून घ्या. ते बोर्ड लावण्यात आलाय. काय झालंय?
आता आम्ही आलेलो आहे दुसऱ्या रोडला आणि इथून वर जाणार आहे.
चला मग.
किल्ल्यावरून आपल्याला सुधागड, सरसगड, तैलबैला, मोरगिरी, भोरण्याचा घाट, तिकोनागड आदी दृश्य पाहता येतात, पण आता धुकं असल्यामुळे काहीच दिसत नाहीये. किल्ल्याच्या इतिहासाबद्दल बोलायचं झालं तर किल्ल्याचे बांधकाम हे नेमके कोणी केलं हे याचा उल्लेख कुठेही नाही, पण असं म्हणलं जातं की त्याचा उल्लेख निजामशाही काळात आहे. त्यानंतर तो आदिलशाहीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी 1647 ते 1671 या काळात स्वराज्यात सामील केला. पुढे छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, तसेच पंचसचिव आंग्रे आणि शेवटी ब्रिटिशांनी 1818मध्ये ताब्यात घेतला. घनगड फक्त एक रणनीतिक बिंदू नव्हता, तर कारागृह म्हणूनही वापरला जात होता. तसेच कोकणातून पुण्यापर्यंत जाणाऱ्या व्यापारिक मार्गावर नजर ठेवण्यासाठी देखील हा किल्ला महत्त्वाचा होता.
काय फीडबॅक, कसा आहे किल्ला?
एक नंबर.
यायचं का परत?
येऊ ना. चला चला. सर, तिथं
हम्म.
सर, पायऱ्या किती नाही, इथेच पायऱ्या कुठेतरी आता.
ओके.
आता काय, आता टेन्शन नाही, आता मस्त आपण नाही का निवांत.
तर आमचा गड उतरून झालाय पूर्ण, पाठीमागे बघू शकता. आणि एक 8:30 वाजता आम्ही सुरू केला होता चढायला, आत्ता 11:45 झालेत. तर तरी आम्ही थोडं व्हिडिओज वगैरे काढावं लागतं म्हणून त्यामुळं थोडा वेळ लागला जास्त. किल्ल्याचं ट्रेक बघायचं झाला तर मीडियम टू अवघड म्हणजे हार्ड या कॅटेगरीमध्ये येतो, म्हणजे थोडा अवघड आहे. आणि जे वरचा पॅच आहे म्हणजे बेसपर्यंत जातो आणि त्याच्यावर जो पॅच आहे लास्ट तो खूप अवघड आहे, मोठा आहे खूप वर. जो बाले किल्ल्याला रस्ता जातो तो आला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत, तुमच्या पार्टनरसोबत, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. चला भेटूया अशाच एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.